सध्या सोशल मीडियाच्या टाईमलाईनवर एका नावाची चर्चा आहे, ती म्हणजे एपस्टिन फाईल्स. तुम्ही म्हणाल, अमेरिकेतल्या एखाद्या लखपती माणसाने काय केलं, त्याच्याशी आपल्याला काय देणं घेणं? पण मित्रा, विषय फक्त अमेरिकेपुरता मर्यादित नाहीये. या फाईल्समध्ये अशी नावं आहेत ना, जे ऐकून तुमचे डोळे पांढरे होतील. राष्ट्राध्यक्ष, राजपुत्र, जागतिक दर्जाचे शास्त्रज्ञ. 19 डिसेंबर 2025ला अमेरिकेच्या न्याय विभागाने या फाईल्सचा जो नवा हप्ता बाहेर काढलाय ना, त्यांनी संपूर्ण जगात खळबळ उडाली. पण या फाईल्समध्ये नक्की काय दडलंय, कोणाकोणाची नावं एक्सपोज झालीत आणि आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यावर काय बोललेत, विषय लय मोठा आहे, तो सविस्तर जाणून घेणार आहोत आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. आधी हे समजून घेऊ की जेफ्री एपस्टीन नक्की होता कोण? तर मित्रांनो, हा एक अमेरिकन फायनान्शियर होता. म्हणजे अफाट पैसा, मोठ्या लोकांशी ओळख आणि प्रचंड पॉवर असलेला माणूस. पण याच्या या ग्लॅमरस आयुष्यामागे काही गंभीर आरोप होते. 2019मध्ये जेलमध्ये याचा संशयास्पदरित्या मृत्यू झाला. पण जाता जाता तो काही फाईल सोडून गेला, ज्यात जगातील काही प्रसिद्ध आणि शक्तिशाली लोकांची नावं होती. आता याच फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्टमुळे हळूहळू बाहेर येत आहेत. आता वळूया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. या फाईल्समध्ये नावं कोणाची आहेत? तर मित्रांनो, यादी पाहून डोकं चक्रावून जाईल. असं म्हटलं जातंय की क्लिंटन यांनी एपस्टीनच्या प्रायव्हेट जेटमधून अनेकदा प्रवास केला होता. दुसरे म्हणजे डोनाल्ड ट्रम्प. ट्रम्प आणि एपस्टीनचे जुने फोटो आणि त्यांचे बर्थडे विशेस असलेले रेकॉर्ड्स पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. तिसरे प्रिन्स अँड्र्यू, ब्रिटनच्या राजघराण्यातील हे महत्वाचं नाव. या फाईल्समुळेच त्यांनी आपली राजपदवी आणि मानमरातब गमावलाय. चौथे बिल गेट्स आणि स्टीफन हॉकिन्स. चक्क जग प्रसिद्ध शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिन्स आणि मायक्रोसॉफ्टचे बिल गेट्स यांचंही नाव काही संदर्भात या फाईल्समध्ये समोर आलंय. आता एक गोष्ट लक्षात घ्या, नावं असणे म्हणजे ते गुन्हेगार आहेत असं नाही, पण हे सगळे लोक एका गुन्हेगाराच्या संपर्कात होते हे आता जगासमोर आलंय. आता तुम्ही म्हणाल, यात भारताचा काय संबंध? तर मित्रांनो, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी एक बॉम्ब टाकलाय. त्यांनी दावा केलाय की या फाईल्समध्ये काही भारतीय नेत्यांची आणि उद्योगपतींची नावं असण्याची शक्यता आहे. चव्हाण यांच्या या विधानामुळे भारतीय राजकारणातही आता कुजबूज सुरू झाली. जर खरंच एखादं मोठं भारतीय नाव यात निघालं तर भारतात मोठा राजकीय भूकंप होऊ शकतो. 2025च्या सुरुवातीलाच ही बातमी आल्यामुळे आता विरोधक आणि सत्ताधारी एकमेकांकडे संशयाने पाहू लागलेत. या फाईल्समधून एक गोष्ट स्पष्ट होती, ती म्हणजे पॉवर करप्ट. जगातल्या काही सर्वात श्रीमंत आणि शक्तिशाली लोक कायद्याच्या वर स्वतःला समजतात. एपस्टीनने या लोकांच्या कमकुवत नसा पकडल्या होत्या आणि त्यांच्या मदतीने तो आपलं साम्राज्य चालवत होता. आता अमेरिकन सरकारवर दबाव आहे की फक्त नावं जाहीर करू नका, तर ज्यांनी गुन्हे केलेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई करा. तर मित्रांनो, ही होती एपस्टीन फाईलची आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी अपडेट. तुम्हाला काय वाटतंय, या फाईल्समध्ये कोणत्या भारतीयाचं नाव असू शकतं किंवा हे सगळं राजकारण आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती कडक वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच सर्व माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.